नमस्कार, स्वागत करते PUJA CHIMATE चॅनलवर. तर आज आपण नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात बनवणार आहोत. धुवून घेतलेला एक वाटी बासमती तांदूळ, किसून घेतलेला गूळ, वाटी किसून घेतलेलं ओलं खोबरं, केसर दूध, मनुके, 3 लवंग, 2 इलायची, बदामाचे काप. कढईमध्ये 2 चमचे तूप टाकून घेतले. तुपामध्ये काजू, बदाम, मनुके चांगले परतून घेतले. परतून झाल्यावर त्यामध्ये तांदूळ टाकून घेतले. तांदूळ मिक्स करून घेतल्यावर किसून घेतलेला नारळ आणि गूळ टाकून घेतले. गूळ आणि नारळ टाकून झाल्यावर मिक्स करून घेतले. पाव चमचा मीठ टाकून घेतले. तांदळाला 2 वाटी पाणी टाकून घेतले. हे सर्व मिक्स करून 15 मिनिटे शिजवून घेतले. केसर दूध आणि इलायची पावडर टाकून तयार आहे नारळी भात.